नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आपल्यासमोर एक केस घेऊन आलेला आहो. तर ती केस आहे एका गाईच्या वासराची, ज्याला संडास लागलेली आहे. तर ती संडास नॉर्मल नसून त्याचा खूप घाण वास येत होता. तर यामागचे कारण काय आणि आपण त्याचा उपचार कसा केला, तर या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की वासरामध्ये संडास लागण्याचे भरपूर कारणं असतात, जसे की बॅक्टेरिया, व्हायरस असतात, प्रोटोझोआ असतात आणि खाण्यामध्ये बदल झाला. तर मी हे जे संडास लागण्यामागचे मोठ्या जनावरांमध्ये, लहान वासरामध्ये जी सगळी कारणं आहेत त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आज आपण फक्त या केसबद्दल बोलूया. तर चला आपण बघूया ती केस, ज्या वासराला संडास लागली होती ती. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑल वाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर हे जे वासरू आपण या स्क्रीनवर बघत आहात, तर या वासराला चार पाच दिवसापासून खूप पातळ संडास होत होती आणि त्याचा खूप घाण वास येत होता असे पशुमालकाने आपल्याला सांगितले. त्यानंतर आपण ट्रीटमेंटला पोहोचल्यानंतर बघितले तर माझ्यासमोर त्या वासराने जेव्हा संडास केली तर त्याचा खरंच खूप घाण वास येत होता आणि संडास ही चिकट होती, पातळ होती, चिकट होती आणि त्यामध्ये म्युकससुद्धा होते. तर अशा प्रकारची संडास या वासराला लागली होती आणि जवळपास चार ते पाच दिवसापासून हे याच प्रकारची संडास करत होते असे पशुमालकांनी सांगितले. तर आपण ही बघू शकता, ज्याप्रमाणे माती खाल्ल्यानंतर त्याचा संडासचा रंग असतो त्याचप्रमाणे याच्या संडासचा रंग दिसत आहे. असे वाटत आहे की याने पूर्णपणे माती खाल्लेली आहे. पण आपण बघू शकता की इथे एक खाली फ्लोअरिंग केलेले आहे, याला कुठेही माती खाण्याचा चान्स नाही आणि हे वासरू नेहमी बांधलेले असते, त्यामुळे माती खाण्याचा प्रश्नच नाही. तर ही संडास जी आहे तर ही संडासचे पुष्कळ कारण आहेत, जसे की बॅक्टेरिया, व्हायरस. लहान वासरामध्ये खास करून जे रोटा व्हायरस असतो किंवा ई कोलाय बॅक्टेरिया असतो, त्याचप्रमाणे फंगस सुद्धा याचे एक कारण असते. असे भरपूर कारण आहेत. खाण्यामध्ये अचानक बदल झाला तरी वासराला संडास लागते. पण या वासराची संडास जी आहे ही याचं जे कॉज आहे ते इन्फेक्टिव्ह आहे, म्हणजे की जसे की प्रोटोझोआ, तर त्याच्यामुळे ही संडास लागलेली होती. कारण वासराचे शरीराचे तापमान हे एकशे पाच फॅरनहाइट एवढे होते आणि वासरू काहीही खात नव्हते. तर अशा वेळेस आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं असते, कारण संडासमध्ये जे शरीरातील पाणी असते, जे इलेक्ट्रोलाइट्स असतात, सोडियम, पोटॅशियम, याचा लॉस होऊन वासराचा लवकरच मृत्यू होण्याची शक्यता असते. कारण एकतर आता इन्व्हायरमेंटल टेम्परेचर म्हणजे वातावरण जे आहे ते खूप गरम आहे आणि त्यामुळे सुद्धा जास्त प्रमाणात डिहायड्रेशन होते आणि संडासमुळे सुद्धा त्यात भर पडते. तर अशा वेळेस जनावर लवकर दगावण्याची शक्यता असते, त्यामुळे लवकरात लवकर याचा उपचार करून घेणं फार गरजेचे असते. तर पशुमालकाने आपल्याला तीन चार दिवसानंतर कॉल केला. त्यांनी अगोदर आयुर्वेदिक औषधं जे झाडपत्ती असतात त्यांचा उपयोग करून बघितला, पण ते काही जमले नाही. तर त्यानंतर पशुमालकाने आपल्याला कॉल केला. तर मी ज्यावेळेस तिथे गेलो तर त्याची ट्रीटमेंट, टेम्परेचर वगैरे घेऊन त्याच्या ट्रीटमेंटला सुरुवात केली. तर त्याच्या आपण बोलू की याला आपण काय ट्रीटमेंट दिलेली आहे. तर अशा केसेसमध्ये जे मेट्रॅनिडाझोल असते, जे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, I V मेट्रॅनिडाझोल हे शंभर एम एलचे प्रिपरेशन आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तर ते ten M G per K G body weight या हिशोबाने आपल्याला इंट्राव्हेनस लावायचे असते आणि ते दोनदा लावायचे असते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. म्हणजे twenty M G per K G body weight हा टोटल डोस काढून त्याचा डिव्हाइड डोस जो असतो तो आपल्याला दोन भागामध्ये डिवाइड करायचा असतो. तर त्या हिशोबाने एकदा सकाळी ten M G per K G body वेटने आणि संध्याकाळी ten M G per K G body weight या हिशोबाने आपण मेट्रॅनिडाझोल याला I V लावले. सोबतच जे सिप्रोफ्लॉक्झेसिन असते, तर सिप्रोफ्लॉक्झेसिन जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, हे आपण five M G per K G body weight या हिशोबाने त्याला सिप्रोफ्लॉक्झेसिनचे इंजेक्शन इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. सोबतच आपण याला अँटीहिस्टामिनिकचे इंजेक्शन पण लावलेले आहे आणि टेम्परेचरसाठी मेलोनेक्स हे इंजेक्शन आपण लावलेले आहे. आणि याला बोलस आपण जे ओफ्लॉक्झेसिन आणि ओर्निडाझोलचे कॉम्बिनेशन येते, जसे की ओफ्लोकाइंड ओझड, तर ओफ्लोकाइंड ओझड ही बोलस आपण अर्धी अर्धी दोन वेळेस या वासराला द्यायला सांगितली. तर हे वासरू या सगळ्या ट्रीटमेंटमुळे आणि सोबतच आपण जे रुमेनोटोरिक्स ड्रग असतात, तर जसे की रुमेन एफ एस बोलस, तर रुमेन एफ एस बोलस आपण अर्धी अर्धी सकाळ संध्याकाळ याला द्यायला सांगितली आहे. तर या ट्रीटमेंटनंतर एकाच दिवसात दुसऱ्या दिवशी या वासराची जी संडास आहे ती नॉर्मल झालेली आहे. म्हणजे त्याच्या संडासची जी कन्सिस्टन्सी असते, आता जी जशी पातळ चिकट आणि त्यामध्ये म्युकस आहे, तर तसली संडास दुसऱ्या दिवशी झाली नाही, तर दुसऱ्या दिवशी जशी नॉर्मल जनावरे करतात तशी संडास या वासराला झालेली आहे. तर अशा प्रकारच्या केसेसमध्ये अशा प्रकारे जर आपण ट्रीटमेंट अप्रोच घेतला, जर ट्रीटमेंट आपण योग्य प्रकारे केली तर ती लवकर बिमारी जी असते ती लवकरात लवकर चांगली होते. आणि जर आपण निदान योग्य केले नाही आणि उपचार जर योग्य केले नाही तर त्याला वेळ लागतो, कधी कधी जनावर दगावूसुद्धा शकते. तर यासाठी हिस्ट्री खूप महत्त्वाची असते. ओनरकडून आपण हिस्ट्री घेणं. आता अशी संडास ज्यावेळेस लागलेली असते तर त्यावेळेस आपण काही अनाज दिले का वासराला याबद्दल सुद्धा हिस्ट्री घेणे गरजेचे असते. सोबतच त्याच्या रुमेनची जी पी एच असते ती चेक करणंसुद्धा गरजेचे असते. तर याच्या रुमेनची पी एच जी होती तर ती नॉर्मल होती, सात होती. कारण जर पशुमालकाने याला अनाज खाऊ घातले असते तर त्याची पी एच पाच किंवा चार इथपर्यंत खाली आली असती. आणि ज्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असते असे काही खाऊ घातले असते तर त्याची पी एच जी आहे ती आठ, नऊ, दहा अशी मिळाली असती. तर अशा प्रकारे आपल्याला ट्रीटमेंट करायची असते. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळतो आणि जनावरास त्वरित आराम मिळतो. तर अशा प्रकारच्या केसेस जर आपल्याला फील्डमध्ये बघायला मिळाल्या, जे नवीन प्रॅक्टिशनर आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरू शकतो आणि सोबतच पशुपालकांसाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतो. धन्यवाद.